लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील कांडेकर वस्तीजवळील रेल्वेच्या धडकेनं कळपातील तीन हरणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. वडगाव पंगू आणि कातरवाडी शिवारात समिट स्टेशन परिसरात वनक्षेत्र हद्दीत हरणांची मोठी संख्या आहे. या हरणांना वनहद्द परिसरात पिण्याच्या पाण्याची पुरेशी व्यवस्था नसल्यानं हरणांची पाण्याच्या शोधासाठी रेल्वे लाईन ओलांडून भटकंतीही सुरू असते. पिण्याच्या पाण्यासाठी परवड होत असल्यानं हरिण मानवी वस्तीकडे येत असल्यानं भटक्या कुत्र्यांकडून हरणांवर हल्ले होत आहेत. शुक्रवारी हरणांचा कळप वडगाव पंगू परिसरातील नाला बंधाऱ्यातील पाण्याच्या शोधात रेल्वे रूळ ओलांडत असताना रेल्वेची हरणांच्या कळपाला जबर धडक बसली. यात कळपातील तीन हरणांचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची माहिती वनविभागाला देण्यात आलेली आहे. येवला वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी घटनेबाबत माहिती घेतलेली असून त्यांनी हरणांच्या रेस्क्यूबाबत वनकर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. विकी गवळी, nashik news, Chandwad.